20 मिनिट आराम करो.
असो मंडळी याडी जास भाग्यवान रखी जेणे करतानी रमणाबाई थानसिंग राठोड आज जसे प्रकारे संत केमेलेच कर हांगोळी उदर जाय कुडी गगन म लागी झडी जेन पिंड ब्रह्मांडेर उच 21 स्वर्ग उन्मनी कनेशी भजनच लोगोच उन्मनी कन जाहीर बाद म्हणजे काही करण खतो हा आपसे हेटवालांड घेवो छो शास्त्र चार वेद 18 पुराणेर नंतर जे काही वात भी होते ताणी भजन जान पूजगोचा अब येरमाई आपणेरमाई गायर लायकेरे कोणसी वात रेगी कोणी अब येंदून शेण छोडन चालणू लागच वर उच म्हणजे आबाळ आकाश बी छे, वायू छे, पाणी छे, अंगार छे, मनक्या छे, बाई छे, धरती छे. कारण हमार आडे साहेब अभिजित प्रल्हाद आडे साहेब
जगदंबा कृषी सेवा केंद्र भोकर,
जगदंबा कृषी केंद्र भोकर और सामुती 101 रुपया देणगी मिळे, धन्यवाद. और साथोसाथ हमारो आदरणीय गुरु रे हरिभक्त पारायण भिकूजी महाराज सेवालाल महाराज ग्रंथवाचक और सुद्धा 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद धन्यवाद. कारण भगवान सेवादास महाराजेर एक नानक्यासो भजन लुचू आणि आंग कार्यक्रम समजावचू. कारण का की अब गाय सारू तो अब येरमाई तम बेटे माई चालतू आहे नी. अब आकाशेर उच्च म्हणजे छेदनी वो काही वात छेनी वो तर जाणू लागत रोज. अब जत उन्मनी उन्मनी मुद्रा जना लागत खेचरी भोचरी चाचरी चराचरी आणि अगोचरी. अब ये मुद्रा बंद स्टॉप है गे. अब और उच्च खूप चालेरच जो कोण अब आते तीन अंग छो शास्त्रे मेरी बात यकीन कोणी आणू. जेन रामायणच चार राम, एक राम दशरथ का बेटा, एक राम जगत पसारा, एक राम सबसे न्यारा आणि एक राम घट घट में बैठा.
हा,
अब ओरे माहिती वोनी भी छोडू लागरोच. जेन महाभारतेर माई कृष्ण कैरवच वन बी सुद्धा छोडू लागरोच ना आंगेर वाटे ती जाणू लागरोच भिया. जेन उन्मनी ताणी बात चली गीच पण अब होटवायर गरज छे वो तर अंग जाय सारूच. जेन उन्मनी करताणी के अन उन्मनी म्हणजे काही करण का तो अब स्वर्गेर ठिकाणे पर आपण चले गेच. अब मरेर मार्गेर माई छा. अब उच काही व्हच उच अब काही काहीच जो कोण उच देखा जाता नाही उच जाण आणू लागी. अब 14 चक्र। सात वेगे अब। साते वो चक्र हेटत दबगे अब वो से। वर उच जाणू लागच अब। 10वे द्वारी रेगो आजी हेटत, 10वे द्वार तो जना जावगो। उन्मनी कुण जान बेटो छ देखो रे। उन्मनी साधू बेटो छ काई देखो। हा। उन्मनी प साधू बेटो छ, जान देखोच।
हा।
पण देखो काई जो कोण हमने वात कळरी कोनी।
हावनी।
ऊ नेमका काई देखो भावत जातानी। जेना उन्मनी रो संदेशा लेना। जोगी आयो आपणे घरेना। उन्मनी साधू बेटो जान बे। उन्मनी जीवा शिवाच्या झाल्या भेटी चौशून्याच्या ठायी.
वा.
अर्धव शून्य, वर्धव शून्य, मर्दव शून्य आणि चतुर्शून्य।
शून्य।
असे चार शून्य। आणि शून्य कंती शून्य तयार व्हच।
व्हच।
आणि शून्य माईती शून्य जाय पर मनक्या स्वर्गेन जावच।
वा, वा, वा।
करतानी उन्मनी कोणा बेटो साधू।
हा।
उन्मनी कोणा बेटो। हाओ, साधू चक्रे चलत धार। कीदो विचार। उन्मनी साधू कुणे देखो। उन्मनी कुणे देखो। जेना साधू, साधू म्हणावे कोणासी?
हा।
नित भोगे परनारीसी. सम दम श्रद्धा उपरती आणि तितिक्षा. जेन साधुर वात कळगी भिया, वो एक चैतन्य रूपेर माई बेसच। म्हणजे ओन देह भान रेनी।
हा।
म कत जारोचू अन कत रेरोचू। अब तारी जे मुद्रारी वात छ, ये कारण का ये खरी छ। आणि ये खरी वातेन खोटी करतोय नी। आणि खोटो जर किदे तो दोष लागच महाराज वोन एकांदी वातेन। अब महाराज हमारो भिकू महाराज पोती वाचरोच न, पोती माई पेलो अवतार धानु सात। पच केर घर जलम लिदो भा? सुरा सात। पेलो अवतार धानु सात। जेर नाम देवदत्त, याडी सत्यवती। अब वोर घर जलम लिदो, पच काई कार्य किदो भा? 90 खंडी तुंबडीर माई गहू काढो।
अब महाराजेन वाट जावच की ठीक छ बा। अब दूसरो अवतार राजा अंबर याडी सत्यवती, वो तो सुरासात भगवान जन्म लीधो। पछ ऊ काई कीधो, वो एके नवाब खानेन हरा नाको। अन तीसरो अवतार भीमा नायक याडी धर्मणी रे घर जन्म लीधो। पछ काई कार्य कीधो, काई कीधो तो हमनेन भाटार नंगारा, पानेर थाळी अन काकरीर झांझ ई बणाताणीन दिनो। अन ई वाजा वो वजाय, वो टाइमे कुण रे वजायो रे वाजा, वाजियो र सेवा भाया रे वजायो वाजा, वाजियो। जना कंती ये तीन साहित्य रे माई जनो भगवान परमात्मा आसो कार्य करेन लगाड़े छे। उन मनी कुणा बेटो साधु, उन मनी साधु। अब सेवा भाया कोण र? सेवा भाया एक संतच र, साधुच र, महाराजच र।
संतच र।
अब ऊ भाटार नंगारा वजाय। अब मारकंदो भाटार नंगारा।
वाजच काई देखा।
ऊ पानेर थाळी वजाय ज्ञानेश्वर भिया।
वजाय, वजाय।
ऊ धुडेर शिरा बणायो।
हा।
तीन दनेर मरे मराय वेतडू जीवतो कीदो।
ओर माई ताकद।
मनक्यार बाई बणायो, वो सात बेटा जणा है।
हा।
चांदा बलार श्यार माई आवडी शक्ती ओरे नामेर माई र। कारण का ओर नाम छ भक्ती। ऊ याडी मरे हमार भक्ती कीदो, करताणीन ओरे कन शक्ती आई करन भाटार नंगारा वजाय, पानेर थाळी वजाय। अन ऊ भगवान सेवादास महाराज ये मानव जन्मेर माई आताणीन तमने ना हमने जर ज्ञानेर दियो शिकायविय, तो थाळी नंगारा पर भगवान सेवादास महाराज करताणीन एक नानक्यासो भजन छे। अरे भारी रस भरो थाळी नगारा रे माई।
खातो भोजेरी बाबा लालेरी कमाई।
वो प्रेमेती
खातो जो, नाम बोलो ले तो जो, कोना गड जातो जो,
कोना गड
जातो जो।
ए भिया, झांझ थाळी नगारा रजत मा सतव। येरे माई भेळलनी पाच तार तत्व।
बोला, बोला।
ए रो मिलन करतो जो। पोरागड जातो जो।
पोरागड जातो जो।
हाव। भगवान सेवादास महाराज चौथ्या अवतारेर माई आयवाळो भगवान रामराव बापू तमारे हमारे माईती चलो गो। अब वन कुणसो साधू का की जेने करताणीन आजे ताणी फक्त वो दिचारी वात को, वो दिचारेक वात मा हॅलो, कुणसी महाराज आडे साहेब, वो गोरमाटीन केतो तो फक्त निर्व्यसनी जीवन जगो, आपणे घरेर माई शिक्षण ई परिपूर्ण चावच। अन आजी काई कहू की भा सासू बोडी एक मतेती रेणू, भाई भाई एक मतेती रेणू, वोरे कन सेती मोटो श्रेष्ठ धन तयार व्हच। कारण ई शिकान जायवाळो हमारो परमात्मा, जेन बाटी कोनी खादो तमारे हमारे सारू, जेन भगवान रामराव बापू तमारे हमारे सारू जीवनेरे माई वाया कोनी कीदो, ब्रह्मचारी जसो सेवादास महाराज र ओ टाइमे में हेताणी चलो गो। आवडा ज्ञान कवू की जे टाइमे पर तमारे हमने सुद्धा अंग मार्गदर्शन मळ जाव। झांझ थाळी नंगारा रजत मसतव।
वा, वा।
येरे माई ढळलनी पाच तार तत्व।
बोला, बोला।
ए येरो मिलन करतो जो।
पोरागड जातो जो,
पोरागड जातो। ए पोरागड तय गोरूरी काशी।
वा, वा।
वत जीवेरी चुकत वरासी।
हा।
ए ओरो मिलन करतो जो, नाम ओरो लेतो जो, ए पोरागड जातो जो,
पोरागड जातो।
हाव। कारण ओ टाइमे पर जेन बेमारी हजार, पण औषध एकच। एकच। बेमारी हजार व्हे मनक्यान।
हा।
पण औषध एकच र। अन औषधेर माई आवडी ताकत र की जेने करताणीन वो जर लिंबू, अंगारा आणि दोरा गोरमाटीर मंत्र र की भा रामराव बापू कन चले गे अन मने भावेती जर वो पर भाव श्रद्धा रकाडताणीन ओतरा जर खालदे, हा, तो उसे रच। पण आज हमार कस वात वेगी ज्ञानेश्वर भिया, धान खाऊ धणीरो गीत गाऊ वीरारो।
हावनी। अन गीत गाऊ वीरारो। हा।
आज वो टाइमे परती करताणीन, जेन संत केरेच, कवी सखाराम केरो ज्ञानेरी वात। ईच खरो जीवनेरो हित।
बोला, बोला।
प्रेमेती वोन लेतो जो, नाम लेतो जो, पोरागड जातो जो, पोरागड जातो
जो।
ए भिया, भारी रसा भरो थाळी नगारा रे माई। हा, हा, हा। ओन प्रेमेती खातो जो। पोरागड जातो जो।
पोरागड जातो जो।
हात जोडू रे भाया तार पगू पडू रे। हा, हा। हाव। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।